बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे यासाठी बुद्धगया येथे भिक्खू संघाचे धरणे आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला ची माहिती मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टुमके यांनी दिली आहे. सदर निवेदनच्या प्रती जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना पाठवण्यात आल्या. यात बुद्धगया मंदिर कायदा 1949 दुरुस्ती करण्यात यावी या व इतर मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी भंते एस संघमित्र, संदीपान गालफाडे, नारायण वाघमारे, विजय झोडपे, लक्ष्मीबाई बनसोडे, PL Kasab, Rahul Makarand, Kashinath टोकवारसह आदींच्या निवेदनावर स्वाक्षरी आहे.
नाव सिद्धार्थ गौतम बुद्ध, भारतीय घटने शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन. प्रिय बंधू आणि भगिनीनो, या भारत देशातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात मिळावं, सर्व जे तिथलं जे नियंत्रण, सगळी संस्था बौद्धाच्या ताब्यात द्यावी, यासाठी आम्ही आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई या पक्षाच्या माध्यमातून आज या परभणीच्या जिल्हाधिकारी साहेबाच्या मार्फत भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व बिहारचे राज्यपाल यांना या ठिकाणी निवेदन पाठवले आहे. या आमच्या परभणीतील भिक्खू संघ, आदरणीय भंते संघमित्र, तसेच या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सरचिटणीस संदीपान गालफाडे, PL Kasab साहेब, टोकवार साहेब, मकरंद सर, जिल्ह्याचे अध्यक्ष नारायणराव वाघमारे, विजय झोडपे या सर्व शिष्टमंडळानं आज जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या भेट घेऊन हे बुद्धगयाचं महाबोधी महाविहार ताब्यात मिळावं, बौद्धाच्या ताब्यात मिळावं ही मागणी केली आहे. ज्याप्रमाणे हिंदूचं मंदिर हिंदूच्या ताब्यात आहे, मुस्लिमांची मस्जिद मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे आणि इतर जे चर्च वगैरे आहेत त्या चर्च त्या समाजाच्या ताब्यात आहेत. परंतु या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालणारा देश आणि या देशामध्ये आणि या देशाचं बिहार आणि बिहारचं बुद्धगयाचं महाबोधी महाविहार हे हिंदूच्या ताब्यात का? ह्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या सरकारला प्रश्न विचारत आहोत. आणि म्हणून हे जे हिंदूच्या ताब्यात असलेलं, ब्राह्मणाच्या ताब्यात असलेलं, मनुवाद्याच्या ताब्यात असलेलं बुद्धगयाचं महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देऊन त्याचं सगळं व्यवस्थापन बौद्धांच्या मार्फत व्हावं हे आमची या ठिकाणी मागणी असून या देशामध्ये भारतामधील सर्व भिक्खू संघ, बौद्ध उपासक उपासिका, अमेरिका, जर्मन, तिब्बत, थायलंड, श्रीलंका या सर्व देशाचे जे बुद्ध भिक्खू नागरिक या बुद्धगयामध्ये आमरण उपोषणाला बसले आहेत, धरणे आंदोलन जगातले लोक करीत आहेत. या आंदोलनासुद्धा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत असून यामुळे आणि या आंदोलनामध्ये जर आम्ही यशस्वी नाही झालो तर आम्ही यापुढे या देशाच्या सरकारला सळो की पळो करून सोडून आंदोलन छेडून हे आम्ही आमचं महाबोधी महाविहार आणि या देशातले भारतातले जे 84,000 बौद्ध आपले स्तूप आहेत, विहार आहेत, सम्राट अशोकाने बांधलेले लेण्या आहेत, या सर्व लेण्यासुद्धा बौद्धाच्या ताब्यात मिळाव्या अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून.